chandrapur शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील सतत बंद पडणाऱ्या एक्सरे आणि सिटी स्कॅन मशीनच्या समस्येच्या समाधानासाठी 24 जानेवारी 2025 रोजी chandrapur जिल्हा congress कमिटी अल्पसंख्याक विभागाने "भिक मांगो आंदोलन" आयोजित केले. या आंदोलनात सोहेल रजा शेख, प्रवीण पळवेकर, गोपाल अमृतकर, शहजाद अहमद, प्रशांत भारती, शकील सूफी, सादिक शेख, आमिर शेख, अंकित रामटेके, रमीज शेख, चंदा वैरागढे, शोभा अमृतकर, सचिन रामटेके, मुन्नी बाजी वासनिक सर, गुंजन येरमे यांच्यासह अनेक congress कार्यकर्ते सहभागी झाले. वैद्यकीय सेवांमधील या गंभीर समस्येमुळे रुग्णांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष होत असल्याने आंदोलनाचा हा अनोखा मार्ग स्वीकारण्यात आला. आंदोलनाचा हेतू: 1. प्रशासनाला नवीन आणि कार्यक्षम मशीन बसवण्यास भाग पाडणे. 2. राज्य शासनाला या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देण्यास भाग पाडणे. 3. रुग्णांना त्वरित आणि दर्जेदार वैद्यकीय सेवा मिळवून देणे. आंदोलनादरम्यान congress कमिटी अल्पसंख्याक विभागाने प्रशासकीय अधिकाऱ्यांना लिखित निवेदनही सादर केले. या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला असून लोकांच्या आरोग्याच्या समस्यांकडे प्रशासन लक्ष देते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
chandrapur जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे. इथे कामगारांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे आणि आपण पाहतो आहे की ह्या सरकारी हॉस्पिटलमध्ये रुग्णांना सेवा अजिबात मिळत नाही. कित्येक दिवसापासून इथे CT scan machine बंद पडलेली आहे. त्या मशीनवर या वर्षामध्ये जवळपास 16 लाख रुपये खर्च केला आहे. एक्सरे मशीनसुद्धा इथे बंद आहे. रुग्णांना इथे कोणत्याच सेवा नाही आहे आणि इथे सुव्यवस्था पण नाही आहे. सर्व गटारा भरून भरून राहतात. रुग्णांना कोणत्याच प्रकारची इथे व्यवस्था मिळत नाही. काल दैनिक वर्तमानपत्रामध्ये CT scan मशीनबद्दल वर्तमानपत्रामध्ये बातमी प्रकाशित झाली आहे. आम्ही याच्या अगोदर निवेदन दिले आहे प्रशासनाला, पण प्रशासनाच्या कानावर म्हणजे कोणताच त्याच्यावर हालचाल केलेली नाही. आमचा आज इशारा आहे, ह्या भीक मांग आज आम्ही भीक मांग आंदोलन इथे केलेलं आहे. हे जे काही भीक जमा झाले आहे, हे जमा झालेली भीक आज आम्ही डीनला जे जमा करणार आहोत आणि मुख्यमंत्र्याला आमचं निवेदन आहे की त्यांनी याची दखल घेऊन ताबडतोब इथे नवीन CT scan machine इथे बसवावी, जेणेकरून जे रुग्णांचे हाल होत आहेत ते होणार नाही आणि गरीब रुग्णांना इथे त्यांना मदत होईल.
चलो हाँ.
chandrapur शहर औद्योगिक शहर है. यहाँ पे नई नई इंडस्ट्रीज लाई जा रही है, उसके मद्देनज़र रखते हुए लेबर भी यहाँ उतने प्रमाण में आ रहे हैं, लोग बढ़ रहे हैं, लोक संख्या का प्रमाण बढ़ रहा है, गरीब मजदूर लोग यहाँ रहने काम के लिए आ रहे हैं, मगर प्रशासन बेफालतू रोड पर भलते खर्चे करते हुए मगर गरीबों के लिए सुविधा उपलब्ध नहीं करा रही, जिसमें खास तौर से आरोग्य सेवा उपलब्ध होना चाहिए. यहाँ पर ना मशीन ढंग से है, ना दवा अवेलेबल है, ना कोई कोई चीज़ की सुविधा उपलब्ध नहीं है. इस तरीके से गरीबों को हाल करके उनको त्रास देके पैसा फालतू खर्चा करना उचित नहीं है. हमारा निवेदन है आरोग्य मंत्री से, सीएम से, क्या गरीब लोगों के लिए यहाँ पे सुविधा उपलब्ध कराए, CT scan machine, x ray machine, दवाओं की उपलब्धता कराए और अपना फिजूल खर्च न करते हुए यहाँ पे गरीबों के लिए खर्च करे, ये हमारी निवेदन है.
एक्सरे मशीन चालू करा, चालू करा, चालू करा. रुग्णांचे हाल करू नका, करू नका, करू नका. रुग्णांचे हाल करू नका, करू नका, करू नका.